नमस्कार, मी प्रोफेसर Prafulla Chor, Gost PaisyaPanyachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपला हा थंबनेल पाहून तुम्ही पण कन्फ्यूज झाला असाल आणि तुमच्या मनात पण प्रश्न आला असेल की हे कसे शक्य आहे, 6 महिन्याचे बाळ करोडो रुपये कसे कमवू शकते, ते कोणते काम करत असेल? तर पैशासाठी आपल्याला कामच करावे लागते हा आपला एक गोड गैरसमज आहे. कारण या जगात शेअर बाजार ही एक अशी जागा आहे, या ठिकाणी जर आपण पैसे गुंतवणूक केले तर पैसा आपल्यासाठी पैसा हा कमवून देत असतो. म्हणजे पैशासाठी आपल्याला काम करायची गरज नाही, तर पैसाच आपल्यासाठी काम हा करत असतो. शेअर बाजारामध्ये जर आपण पैसे गुंतवणूक केले तर त्यापासून मिळणारा divident हा आपला एक पॅसिव्ह सोर्स ऑफ इन्कम आहे. ज्याप्रमाणे आपण एखादा फ्लॅट जर घेतला आणि तो जर भाड्याने दिला तर महिन्याच्या शेवटी आपल्याला त्या फ्लॅटचे भाडे हे पैशाच्या स्वरूपात मिळत असते. त्याचप्रमाणे जर 6 महिन्याचे बाळ असेल किंवा 100 वर्ष वयाचा वृद्ध व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीच्या नावावर जर शेअर्स घेतलेले असेल तर त्या शेअरचा divident हा त्या व्यक्तीच्या बँक खात्यावर वर्षाच्या शेवटी हा पैशाच्या स्वरूपात जमा होत असतो आणि त्यासाठी त्याला कोणतेही काम करण्याची गरज नसते. तर शेअर बाजारातील ही divident काय संकल्पना आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित समजून पाहणार आहोत. आणि कोणते नशीबवान बाळ आहे की ते बाळ शेअर बाजारातील dividend च्या माध्यमातून करोडो रुपये हे कमवत आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण divident म्हणजे काय हे व्यवस्थित समजून पाहू. यालाच मराठीमध्ये म्हणतात लाभांश. आपल्याकडे एखाद्या कंपनीचे शेअर असतील आणि ती कंपनी आपल्या उत्पन्नाचे बाजारात विक्री करून त्यापासून वर्षाच्या शेवटी नफा हा कमवित असते. त्या नफ्यातील काही हिस्सा ती कंपनी आपले गुंतवणूकदार म्हणजे शेअर होल्डरमध्ये पैशाच्या स्वरूपात वाटते. यालाच आपण लाभांश म्हणजेच divident म्हणतो. हा divident देण्यामागचा कंपनीचा मूळ उद्देश हा सध्याच्या गुंतवणूकदारांना खुश ठेवणे, त्याचप्रमाणे शेअर बाजारातील कंपनीची प्रतिमा उंचवणे आणि कंपनीच्या शेअरकडे जास्तीत जास्त गुंतवणूकदारांना आकर्षित करणे हा असतो. कंपनीचा divident जो जाहीर होतो तो प्रति शेअर 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये हा असतो. आणि हा जो divident जो दिलेला असतो तो कंपनीच्या फेस व्हॅल्यूच्या 100%, 200%, 500% असा असतो. उदाहरण घ्यायचे झाल्यास इन्फोसिस कंपनीची सध्याची मूळ किंमत आहे 1414 रुपये आणि या कंपनीची फेस व्हॅल्यू आहे 5 रुपये. या कंपनीने यावर्षी 920% divident हा दिला आहे. म्हणजे 5 गुणुले 9.2 म्हणजे या कंपनीने यावर्षी 46 रुपये divident हा दिलेला आहे. divident जाहीर झाल्यानंतर तो divident त्या शेअरधारकाच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा होतो. dividend चे मूळ दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे हंगामी लाभांश म्हणजेच interim divident आणि दुसरा प्रकार म्हणजे वार्षिक लाभांश म्हणजेच final divident. तर प्रथम आपण हंगामी लाभांश म्हणजे काय, तर कंपनी आपल्या तिमाही निकालाच्या वेळी जो काही divident जाहीर करते त्याला आपण हंगामी लाभांश म्हणत असतो. हा देण्यासाठी कंपनीला आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठराव मंजूर करून घेण्याची गरज नसते आणि हा divident कंपनी वर्षामध्ये एकापेक्षा जास्त वेळासुद्धा देऊ शकते. दुसरा प्रकार म्हणजे वार्षिक लाभांश म्हणजेच final divident. गुंतवणूकदारांना वार्षिक लाभांश म्हणजे त्याच्यातील नावातच असल्याप्रमाणे वर्षातून एकदाच मिळतो आणि हा लाभांश देण्यासाठी कंपनीला आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मंजुरी घेणे हे बंधनकारक आहे. आता आपण एक उदाहरण पाहू. इन्फोसिस कंपनीने 2021 साली प्रति शेअर divident दिलेला होता 27 रुपये. त्याचप्रमाणे तोच 2022 साली प्रति शेअर 36 रुपये आणि या कंपनीने 2023 साली प्रति शेअर divident दिलेला आहे 46%. यामध्ये 18 रुपये divident हा interim divident आहे आणि 28 रुपये divident हा final divident आहे. आपण जर व्यवस्थित पाहिले तर इन्फोसिस कंपनी प्रत्येक वर्षी कन्सिस्टंटली divident हा देत आहे आणि या dividend मध्ये वर्षाला वाढही होत आहे. या कंपनीची जर आपण व्यवस्थित divident यील्ड पाहिली तर 3.24% आहे आणि ही divident यील्ड नक्कीच चांगली आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाबद्दल बोलू की ते कोणते बाळ आहे की ज्याने शेअर मार्केटच्या माध्यमातून फक्त dividend च्या रूपाने 4.2 कोटी रुपये कमवलेले आहेत. त्या बाळाचे नाव आहे एकाग्र रोहन मूर्ती आणि ते बाळ आपल्या देशातील 2 नंबरची सर्वात मोठी IT कंपनीचे संस्थापक narayan murthy यांचा नातू आहे. त्या बाळाचा जन्म मागील वर्षी 10 नोव्हेंबर 2023 रोजी बँगलोर या ठिकाणी झाला. त्यावेळी त्याचे आजोबा म्हणजेच narayan murthy यांनी त्यांच्याकडे असलेल्या एकूण इन्फोसिसच्या शेअरमधील 0.04% म्हणजे एकूण 15 लाख शेअर हे त्या बाळाला गिफ्ट केले. त्या शेअरची त्यावेळची एकूण किंमत होती 250 कोटी रुपये आणि हा व्यवहार पूर्णपणे ऑफ मार्केट ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून झाला. ऑफ मार्केट ट्रान्झॅक्शन ही एक प्रोव्हिजन करून दिलेली आहे, त्याच्यामार्फत आपण आपल्या फॅमिलीमधील लोकांना शेअर गिफ्ट करू शकतो. हे ऑफ मार्केट ट्रान्झॅक्शन काय आहे, ते कसे करायचे, हा एक पूर्णपणे वेगळा विषय होऊ शकतो. त्याबद्दल मी कधीतरी व्हिडिओ बनवेल, तो आजचा आपला विषय नाही. आणि इन्फोसिस कंपनीने मागच्या महिन्यात एकूण 28 रुपये divident हा जाहीर केलेला आहे. त्यातील 20 रुपये divident हा final divident आहे आणि 8 रुपये divident हा एक स्पेशल divident दिलेला आहे. एकाग्रकडे इन्फोसिसचे 15 लाख शेअर असल्यामुळे 15 लाख गुणिले 28 असे त्याला एकूण 4.2 कोटी रुपये divident हा त्याला शेअरच्या गुंतवणुकीतून मिळालेला आहे आणि त्याचे आजचे वय आहे फक्त 6 महिने. मित्रांनो, आपल्या देशात शेअर मार्केटील गुंतवणुकीच्या माध्यमातून मुकेश अंबानी असतील, रतन टाटा असतील, त्याचप्रमाणे गौतम अदानी असतील, हे उद्योजक फक्त dividend च्या रूपाने करोडो रुपये हे प्रत्येक वर्षी कमवत असतात. आणि divident हा शेअर बाजारातील एक एक्स्ट्रा इन्कम आहे. शेअरच्या जो किमती वाढतात आणि त्यातून जो आपला फायदा होतो तो फायदा आपला वेगळाच असतो. असे जास्त नाही, पण आपण जर 50 लाख रुपयेचे शेअर जर आपण शेअर बाजारातून विकत घेतले तर त्यामार्फत आपल्याला 1 ते 1.5 कोटी रुपये divident हा नक्कीच प्रत्येक वर्ष मिळेल आणि त्यातून आपला घर खर्च हा नक्कीच चालणार आहे. तर आजच आपल्या शेअर बाजारातील गुंतवणुकीस सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि Gost PaisyaPanyachi या चॅनलवर तुम्ही प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.